हे बघा, एकच नंबर इथं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. त्याचं कलर, टेक्स्चर इतका छान आला आहे ना आणि वास तो हा हा काय भारी सुटलाय. तर इथे त्याच्यात विनेगर वगैरे काहीच न वापरता एकदम घरचं सामान, आपण घरचे पदार्थ वापरून घरचं सगळं काही यूज करून आपण हे लोणचं बनवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे. चार ते पाच प्रकारच्या टिप्स दिलेल्या आहे मी इथे लोणचं कसं टिकवायचं आहे, लोणचं टिकवण्यासाठी आणि अजिबात खराब होत नाही. ह्या सर्व टिप्स इथे दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप नका करू. हळदीचं लोणचं बनवण्यासाठी ना मला हळद इतकी छान भेटली होती ना, खूपच मस्त. मी काय केलं, एक मोठी परात घेतली आणि त्या परातीमध्ये ना ही सर्व हळद ओतून घेतली. तर साधारणतः ही हळद आहेत ना आपली, साधारणतः नाही एकदम फिक्स माप आहे. तर हे फिक्स माप म्हणजे एक किलो हळद घेतली मी आणि याला आहेत ना शंभर ते दीडशे ग्रॅम फक्त लसण आपलं अद्रक घेतलंय. तर कमीच वापरते याच्यामध्ये मी अद्रक. आणि इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या पण छान अशा ताज्या घेतल्या आहेत आणि स्वच्छ धुवून पुसून त्याचे देठ काढून घेतलेत. आणि परत मी दुसऱ्यांदी पण मला थोडंसं ओलसर लागत होतं हाताला, म्हणून मी डबल ह्या पुसून घेत होते व्यवस्थित. तर याची काळजी घ्यायची, आपल्याला टिकवायचं हे लोणचं तर ते पुसून वगैरे व्यवस्थित घ्यायचं आहे एकदम. आणि मी फॅन खाली पण सुकून घेतल्या त्या मिरच्या. तर इथं हात आपली हळद आहेत ना, ती हळद घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला हळदीच्या लोणच्यामध्ये की काय करायचं आहे आपल्याला. जर समजा ह्या हळद आहे ना किसायसाठी येत ना, त्याला एक तर हाताला तेल लावून घ्यायचं किंवा मग काय करायचं आहे, ग्लव्स असतात ते घालून घ्यायचे. म्हणजे काय होतं की ते हळदीचे खूप असे हात खराब होतात ना, तर ते लवकर निघत नाही, तर ते असं होत नाही. तर मी तर येत ना असं हळद अशी किसून घे, म्हणजे त्याचं साल काढून घेत होते व्यवस्थित. आणि ना असंच अद्रक पण घेतलं तर अद्रकचे पण साल काढून घेतले. तर इथं काय बघा, इतकी छान अशी मस्त हळद भेटली होती आपल्याला आणि छान त्याच्या साल वगैरे मी काढून घेत होती. तर हे सर्व याच प्रकारे मी साल काढून घेतले. हे बघा खूपच छान असे. आणि हळद इतकी मस्त होती ना, खूपच छान कलर इतका भारी होता त्या हळदीचा. आणि इथं अद्रक पण सगळं मी असं त्याची साल वगैरे काढून व्यवस्थित घेतली. आणि इथं हिरव्या मिरच्या पण आहेत ना, दोन असे कट मारून घेतले होते आणि मग उभ्या कापून घेतल्या होत्या. आणि ह्या खूप तिखट आहे हिरव्या मिरच्या, एकदम डार्क हिरव्या कलरच्या खूप तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथं. आणि छान असं सर्व करून घेतलं. आणि इथं आहेत ना एक किसनी घेतली, किसनी पण आहेत ना जाड घेतली. आता तुम्ही ना इथं असं हाताने पण कापून घेऊ शकता किंवा चकल्या वगैरे पण करतात ते पण करून घेऊ शकतात. पण आहेत ना हे माझं ऑर्डरचं लोणचं आहे, तर माझे जे कस्टमर आहेत त्यांना पाहिजे होतं, त्यांची रिक्वायरमेंट होती की तुम्ही आम्हाला किसून लोणचं द्या. तर मला पण पर्सनली किसलेलाच हळदीचं लोणचं आवडतं. तर मी तर सर्व असं किसून घेत होती. तर किसताना ना असं छान मोठी मोठी हळद होती आणि खूप अशी मस्त हळद भेटल्यामुळे आहेत ना एकच नंबर, म्हणजे छान अशी किसता येत होती ती हळद. तर मी सर्व इथं हळद किसून घेत होती. आणि इथं आहेत ना मसाले घेतले होते मी, सोप घेतली होती आणि इथं धने घेतले, आपली मोहरी असते ना ती घेतली, काळी घेतली होती ती अख्खी मोहरी. आणि इथं डाळ पण घेतली होती मोहरीची, लाल तिखट घेतलं होतं, लवंग घेतल्या, मिरे घेतले, हिंग घेतला. आणि इथं आहेत ना ओवा घेतला आणि जिरे घेतले, काळा मीठ घेतलं आणि कलोंजी घेतली होती इथं. आणि इथं आहेत ना आपलं जे आमचूर पावडर असते ना ती घेतली आणि इथं मीठ आहे. तर हे एवढं वस्तू आपल्याला एवढं याच्यात लागणार आहे. तर इथं मी काय केलं, हे सर्व सालून वगैरे घेतलं होतं हे सर्व आणि व्यवस्थित असं किसून घेतलं. इथं भाजायला घेतलं. कलोंजी सर्वात पहिली भाजायची आहे आणि कलोंजी इथनं वेगळीच ठेवायची आहे आपल्याला, त्याच्यामध्ये घालायची नाही, ती दळायची नाही म्हणून. आणि इथं मी ना मोहरी टाकून घेतली, त्याच्यानंतर धने टाकले, त्याच्यानंतर सोप टाकून घेतली, परत आपलं जे लवंगा, मिरे आणि हे जे होतात ना ओवा, परत आपले जिरे, तर हे सर्व मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे आपल्याला असे काही जास्त भाजायचे नाही आहे, पण जास्त कच्चे पण नाही ठेवायचे. म्हणजे काय करायचे आपल्याला, जास्त ब्राऊन वगैरे करायचे नाही ते, आणि गर्द असे भाजायचे नाही आणि जास्त गार वगैरे ठेवायचे नाही. म्हणजे समजलं का मला काय बोलायचं ते? म्हणजे असे एकदम असे गरम झाले पाहिजे, एकदम कडकडीत गरम झाले पाहिजे, असे आपल्याला भाजून घ्यायचे इथे. तर टिकायला याची मदत होते. ते बघा किती छान असे भाजून घेतले मी आणि साईडला या वाटीमध्ये काढून घेतले, म्हणजे थंड होतील. आणि ही जी डाळ आहेत ना आपल्याला ती त्याच्यामध्ये घालायची नव्हती, ही दळायची नाही, अशीच घालायची. म्हणून मी काय केली, वेगळीच डाळ भाजून घेतली. तर डाळ भाजायला अजिबात पण वेळ लागत नाही, कारण की खूप पटकन डाळ भाजली जाते. तर गरम करून घ्यायची म्हणजे टिकायला लोणचं फार काळ टिकायला मदत होते हे सर्व मसाले वगैरे भाजून घेतल्यावर. आता इथं तुम्ही बघितलं असेल मी इथं तेल सनफ्लावरचंच घेतलं. आणि सनफ्लावरचंच तेल का यूज करायचं की हे टिकायला खूप लोणचं भरपूर काळ टिकायला मदत होते छान अशी. आणि व्यवस्थित असं छान असं कडकडीत ते तापून घ्यायचं आणि इथनं परत थंड करायला ठेवलंय मी. आणि तोपर्यंत हे मसाले आपले थंड झालेत तर हे आपल्याला दळायला घ्यायचे. तर कलोंजी मी वेगळी ठेवली, त्याच्यामध्ये घालायची नाही दळायला. आणि ही डाळ पण आहेत ना ती पण वेगळी ठेवली. आणि हे सर्व आहेत ना मी आता जाड बारीक दळून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून आणि ग्राइंड असं ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेतले. आणि ह्या परातीमध्ये परत हे सर्व मिक्स करायला घेतलं मी. तर हे सर्व याच्यामध्ये ना आलं, परत आपले आल्याचे तुकडे होते ते आणि मिरच्यांचे तुकडे आणि आपली हळद एकत्र करून त्याच्यामध्ये सगळी मिक्स करून घेतली आणि ही डाळ पण त्याच्यामध्ये घालून घेतली. आणि बघा हे जाड बारीक असं दळून घेतलं होतं, छान असा मसाला इतका खमंग सुटला होता, एकच नंबर, इतका भारी वासत होतात ना. आणि तर हे काळा मीठ पण याच्यामध्ये घालून घेतलं. तर खूपच छान, इतका टेस्ट एकदम भारी, आता सांगायला पण शब्द नाही माझ्याकडे. आणि इथं ना आमचूर पावडर मी घालून घेतली होती. तर आमचूर पावडर मी तीन चम्मच घेतली होती. आणि इथे ना लाल तिखट आहेत ना, हे ऑप्शनल आहे, घालायचं तर घालू शकतात, पण याने ना टेक्स्चर, कलर, वाव, एकच नंबर, खूप छान येतो इथे. तर ते नक्की घालून घ्यायचं आहे. आणि कलोंजीत ना मी सांगितलं होतं ना तुम्हाला की ती दळायची नाही, वरून टाकायची, इतकी छान ना एकच नंबर टेस्ट येते याच्यामध्ये, म्हणून ती अशी वरूनच घालून घ्यायची. आणि मीठ घेतलं होतं मी इथं, आता एक वाटीमध्ये ना या तीन चमचे मीठ बसतं, तर हे तर मी दोन वाट्या मीठ घालून घेतलं, म्हणजे सहा चमचे. म्हणजे आपली हळद काय आहे, एक किलो हळद आहे. तर एक किलो हळदीसाठी ना एवढं मीठ पुरेसे आहे. आणि लोणचं जर म्हटलं तर त्याला मीठ भरपूरच लागतं, तर आपल्याला मापात मीठ घातलेलं मी एकच नंबर. म्हणजे मला इथं कुठेही माप चुकणार नाही, तुम्ही एका म्हणजे पहिल्यांदा जरी केलं नाही लोणचं तरी अगदी अगदी बरोबर होणार आहे. आता तेल आहेत ना मी गरम करून गार करून घेतलं होतं, पण एकदम गार पण नाही केलं. त्याच्यामध्ये जेवढा हिंग आपला असा परतला जाईल ना तेवढंच केलं होतं. म्हणजे गरम करून थोडंसं गार केलेलं आणि त्याच्यामध्ये हिंग होईल असं. आता मी तुम्हाला पुढे दाखवते की ह्या हिंगाचं काय झालं, म्हणजे तो करपला नाही गेला पाहिजे. मला म्हणायचं एवढं आहे की ते करपला गेला नाही पाहिजे, असं तेल आपल्याला पाहिजे इथं. तर आता मी काय केलं, ह्या मोठ्या परातीमधनं आहेत ना एका वाटीमध्ये आहेत ना हे सर्व ट्रान्सफर करून घेतलं, कारण की मला त्याच्यामध्ये आता हे ठेवायचं होतं झाकून पण व्यवस्थित, म्हणून ते त्याच्यात काढून घेतलं. आणि इथं चार लिंब घेतले होते मी, मोठे मोठे आयुर्वेदिक लिंब, हे मी हेच यूज करत असते नेहमी. तर हे खूप साऱ्या आपल्या शरीरासाठी फायदे याचे. आणि मी एक वाटी रस काढून घेतला आणि याच्यामध्ये घालून घेतला. तुम्ही छोटे पण आंबट लिंब घेऊ शकता, सात आठ घ्यायचे, एक वाटी निघल रस तेवढा. तर इथं हे बघा हे घालून घेतलं होतं मी, मस्त थंड झालं होतं हे. आणि हे बघा बघू शकता तुम्ही हा जो हिंग आहे ना अजिबात पण असा जळला वगैरे गेला नाही. तर हेच मला म्हणायचंय. तर म्हणजे व्यवस्थित जरा ध्यान ठेवून लक्ष देऊन ह्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, कारण की वर्षभरासाठी आपण ह्या ज्या वस्तू बनवतो ना त्याला एकदम पूर्ण वेळ द्यायचा आहे आणि पूर्ण लक्ष आपलं तिथं पाहिजे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मी झाकून ठेवून दिलं. आणि आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी खोललं आहेत मी. तर हे बघा इतकं छान त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, कलर पण इतका मस्त आलेला आहे ना, वाव एकच नंबर. आणि असा घमघमाट सुटलाय ना लोणच्याचा, इतकं छान, खूपच असं म्हणजे बघूनच असं वाटतं का खूपच टेस्टी झालंय. तर खाणं तर अजून दूरच आहे, पण आपल्याला जेव्हा आहे ना काही काही वस्तू काय होतं माहिती का, वासानेच कळतं कशा झाल्या आहेत त्या. आणि इथं आहेत ना आता मी तुम्हाला ह्या चार ते पाच टिप्स सांगते लोणचं टिकवण्यासाठी, तर त्या व्यवस्थित लक्ष द्यायचंय. तर हे बघा जो पण भांडं घ्याल ना ते एकदम स्वच्छ घ्यायचं आणि एकदम असं कोरडं घ्यायचं. तर हे पण सर्व आहेत ना, तर ही पहिली टिप झाली. दुसरी टिप आहेत ना, हे सर्व काचेचे भांडे वगैरे आहेत ना हे सगळे धुवून व्यवस्थित आणि छान पुसून वगैरे घ्यायचे. तिसरी गोष्ट, तुम्ही जो पण चमच वगैरे याच्यामध्ये वापरणार तो अजिबात ओला वगैरे नकोय. आणि चौथी गोष्ट आहेत ना, लोणचं कधी पण घालताना काढताना टाकताना त्याच्यामध्ये ना अजिबात पण हात घालायचा नाही, चमच्याचा वगैरेच वापर करायचा आणि तो वापर करताना चमचा कोरडा असला पाहिजे. आणि पाचवी गोष्ट एवढी आहे की लोणचं नुसतं केलं आणि साईडला ठेवून द्यायचं अशी अजिबात करायचं नाही. काय करायचंय की हप्त्यामध्ये ना दोन तीन वेळेस त्याला बघायचंय, खोलून पाहायचंय, म्हणजे खायला जरी नाही घेतलं पण त्याला चेक करायचंय, उघडतं झाकतं पाहिजे. म्हणजे जे एखादी वस्तू आपण म्हणतो ना वापरती वस्तू छान असते, अशा प्रकारे. हे बघा मी इथे भरून घेतलं होतं या भांड्यांमध्ये, इतकं छान ना असं मस्त झालेलं होतं लोणचं आणि छान त्याचा कलर वगैरे आलेला होता. वाव एकच नंबर. तर हे बघा मी त्याच्यामध्ये ह्या बाकीच्या याच्यामध्ये पण भरून घेतलं होतं आणि राहिलेलं लोणचं आहेत ना ह्या मोठ्या बरणीमध्ये भरून घेत होते. तर बरण्या सगळ्या अशा मी दोन दिवस आहेत ना मला बनवायचं होतं, त्याच्या आधीच मी धुवून वगैरे घासून आणि <clears throat> अशा छान कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेल्या होत्या आणि परत व्यवस्थित पुसून वगैरे घेतल्या. आणि हे बघा मस्त असं लोणचं भरून ठेवलं होतं, एकच नंबर त्याला कलर आला होता, खूपच छान टेस्टी लोणचं झालेलं होतं. आणि अजून माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.